अरे हम गरीब हुए तो क्या हुआ, दिल से हम अमीर है, अमीर. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. हम तेरे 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 चाहने वाले हैं. अरे कभी हवा से पूछा है आईडी?
काय बोलतीये ही?
कभी पानी से पूछा है आईडी? हम जिएंगे तो भी अपनी मर्जी से और तुम पर मरेंगे तो भी अपनी मर्जी से.
जरा बघा ना.
चल हवा आन दे, चल.
काय ग हे? हं? राजू, काय बरळतीयस? काय बडबडतीयस हे? काय होतंय का तुला? काय होत हे?
काय नाही.
आता काहीतरी बडबडत होतीस ना? हा?
हो हो.
काय?
हा, आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
हा?
चला हवा येऊ द्या.